नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे कालपासून म्हणजेच अकरा फेब्रुवारीपासून वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या घटकांमध्ये या ठिकाणी मैदानी चाचणी सुरू झालेली आहे. आता विद्यार्थी जे विद्यार्थी मैदानी चाचणी देऊन आलेत त्यांना आपले गुण माहीतच असतात, परंतु विद्यार्थ्यांना या ठिकाणी लिस्ट हवी असते की आपले मार्क्स बघायचे आहेत, ऑफिशियल लावले आहेत की नाही, लिस्टवरती नोंद झालेली आहे की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये या याद्या संपूर्ण तुम्हाला कुठे भेटणार आहे संपूर्ण माहिती सांगेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपला जो स्पेशल Telegram group आहे नक्की जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता त्याच्या अगोदर छोटीशी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला इथे सांगून घेतो. पोलीस भरतीच्या तयारीसाठी सरावासाठी सर्वात बेस्ट पुस्तके जास्तीत जास्त स्कोअर करण्यासाठी स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत. याचा फायदा तुम्हाला असा होतो की जवळजवळ सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के प्रश्नपत्रिका जे प्रश्न असतात आधीच्या प्रश्नपत्रिकांमधून जसेच्या तसे रिपीट होतात, त्याच्यामुळे या जुन्या प्रश्नपत्रिकांचा शंभर टक्के तुम्हाला फायदा झालेला बघायला भेटणार आहे. त्यासाठी दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये नक्कीच ही पुस्तके खरेदी करा. आणि हीच पुस्तके जर ऑनलाईन खरेदी करायची असतील तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा अदर कोणत्याही प्लॅटफॉर्मवरून तुम्ही खरेदी करू शकतात. आता या ठिकाणी जे मैदानी चाचणी कालपासून सुरू झालेल्या अकरा फेब्रुवारीचे सर्व याद्या आहेत ज्या आपल्या Telegram ग्रुपवरती टाकण्यात आलेल्या आहेत, तेथे तुम्ही बघू शकता. Telegram ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता या याद्या कशा टाकलेल्या आहेत तुम्ही डायरेक्टली येथे बघू शकत आहात. धाराशिव पोलीस ग्राउंड मार्क अकरा तारखेचे, त्याच्यानंतर ठाणे शहरचे, नंतर सोलापूर शहर हिंगोली चालक, नंतर आहे इथं भंडारा पोलीस, बुलढाणा पोलीस, त्याच्यानंतर आहे वर्धा पोलीस. ठीक आहे, सर्व बघू शकता. पिंपरी चिंचवड पोलीस, बीड पोलीस, वाशिम पोलीस, नवी मुंबई चालक ग्राउंडचे मार्क्स आहेत. त्याच्यानंतर नांदेड, पुणे ग्रामीण, ठीक आहे, नागपूर ग्रामीण पोलीस ग्राउंडचे आहेत मार्क्स. सर्व यादी तिथं मार्क्स तिथे टाकलेले आहेत. Telegram ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यासाठी आपला Telegram ग्रुप जॉईन करा. तेथे सर्व जेवढ्या पण याद्या रोज अपडेट होतील, आज अकरा तारीख, बारा तारीख, तेरा तारीख जेवढे पण आहे सर्व याद्या तेथे टाकण्यात येतील. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.